आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
घनकचरा प्रकल्प या गावकऱ्यांचा विरोध, एकदिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू. ठाणे महानगरपालिका हद्दीत डायघर परिसरात उद्यानासाठी आरक्षित भूखंडावर घनकचरा प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध आहे. वारंवार आंदोलन करून देखील प्रकल्पाचं काम सुरूच आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलन केलं असून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू आहे. या प्रकरणी प्रशासन काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
धरणं आंदोलन अशासाठी आहे की हा प्रकल्प जो राबवलेला आहे घनकचऱ्याचा, त्याला विरोध आहे. नागरिकांचं असं म्हणणं आहे, ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की इथे चांगला एखादा उद उद्यान जर केला, त्याला सुशोभीकरण केलं तर लोकांचं स्वास्थ्य पण चांगलं राहील, त्यांना चांगलं ऑक्सिजन मिळेल आणि या ठिकाणी लोकांची व्यवस्था चांगली होईल. परंतु हा जो कचऱ्याचा जो प्रकल्प आणलेला आहे तो चुकीचा आणलेला आहे, कारण या विभागामध्ये जे निकष आहेत कचरा डेपोचे, त्या निकषाचा भंग केलेला आहे. या ठिकाणी सोसायटीचे या ठिकाणी बरीचशी मंडळी बसलेली आहे. त्या सोसायटीला ठाणे महानगरपालिकेने कायदेशीर मंजुरी दिलेली आहे. त्या मंजुरीच्या आ-, अनुषंगाने त्यांनी कायद्याचा भंग केलेला आहे, कारण त्या प्रकल्पाची अंतर जो ठेवायचा तो अंतर ठेवलेला नाही. आणि हा प्रकल्प राबवताना सभागृहात जेव्हा विषय आला होता, या ठिकाणी हिरा पाटील आमचे नगरसेवक उपस्थित आहेत, बाबाजी पाटील उपस्थित होते या ठिकाणी. त्या लोकांनी, त्या दोन्ही नगरसेवकांनी आणि अनेक सदस्यांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि तिथं स्पष्ट भूमिका मांडली का हा प्रकल्प इथे येऊ नये, कारण या प्रकल्पामध्ये नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होणार आहे. प्रदूषित हा, अ, म्हणजे हवा प्रदूषित होईल, प्रदूषणापासून लोकांना धोका निर्माण होईल आणि आरोग्य त्यांचा हा अडचणीत येणार आहे. म्हणून या ठिकाणी सभागृहात पण आंदोलन, अ, विरोध केला, जन आंदोलन नागरिकांनी केलं, अनेक वेळा आंदोलनं करावं लागले, तरीसुद्धा या प्रकल्पाचा हट्टाच कशासाठी? आणि अतिक्रमणाचे जे राहिलेले जे आरक्षित भूखंड आहेत त्याच्यावर अनधिकृत इमारती ज्या उभ्या राहतात आणि त्या इमारतीमध्ये मलिंदा मिळतो, मग प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी का झोपलेले आहेत का? त्यांना दिसत नाही का? आणि नागरिकांचा जो विरोध आहे आणि आपण म्हणतो मतदार राजा आहे, तुम्ही पाच वर्षांनी भीक मागायला येता किंवा तुम्ही आश्वासनं देता, विसरताय का? त्या राजाला का विसरताय तुम्ही? त्यांना आंदोलनाची वेळ का आणू देताय? हा प्रश्न राहिलेला आहे. हा जर हा आंदोलन लक्षवेधी जरी असला तरी एक इशारा देणारे सर या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींना आणि महानगरपालिकेला, जर आमचा विषय जर तुम्ही गंभीरतेने घेतला नाही तर तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा सबंध समाज, हा केवळ डायघर गावाचा प्रश्न नाही, या ठिकाणी ठाणे महापालिकेमध्ये पाहिले तर डायघर गावाचा प्रश्न आहे, आगासनचा प्रश्न आहे, अनेक गावांमध्ये हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या जमिनीवर आणि भूमिपुत्रांच्या जमिनीवर राबवण्यात आलेले आहेत. इथं बघा अंतारलीचा प्रश्न बघा, कल्याण शी रस्त्यावरच्या शेतकऱ्यांना अजून मोबदला दिलेला नाही आणि अनेक विषय या ठिकाणी राहिलेले आहेत. ठाण्या महापालिकेमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर ब-, बालकुम असेल, कोलशेत असेल, ढोकाळी असेल, वाघबील असेल, त्या अनुषंगाने नोकरीसाठी जमिनीत त्यांनी भूसंपादन केल्या आणि बिल्डरांना बांधकाम व्यवसाय केला विकलेले आहेत. प्रीमियरचा प्रश्न पहा, भूमिपुत्राला देशधडीला लावण्याचं काम चाललेलं आहे, ते आता आम्ही होऊ देणार नाही. हा अन्यायाचा जो जनआक्रोश आहे त्याच्या माटीवर आम्ही सगळे सगळे उभे राहू आणि जोपर्यंत न्याय देत नाही तोपर्यंत आंदोलन चालू नाही. हे लक्षवेधी असलं लक्ष वेधण्यासाठी आहे, कारण ही मंडळी हिवाळी अधिवेशनमध्ये जाऊ शकली नाही म्हणून त्यांचं लक्ष इथं वेधून घेतोय, पण पुढे लक्ष आम्ही सरकारकडे जाऊन दार उघड बाय दार उघड असं आंदोलन करणार आहोत.
वास्तविक पाहता जो सरकार बसलेला आहे, कोणत्याही पक्षाचा असू द्या, त्या सरकारने सामान्य जनतेचं हित पाहणं आवश्यक आहे. सामान्य जनतेचं हित पाहता पाहता ज्या लोकांकडनं कर रूपे जे पैसे घेतले जातात त्याचा उपयोग योग्य रीतीने व्हावं हेही त्यांचं तितकंच कर्तव्य आहे. आज आम्ही पाहतो डायघर डम्पिंग ग्राउंड हा मुळात म्हणजे डम्पिंग ग्राउंडच नव्हता, हा गार्डनचं आरक्षण होता आणि गार्डनचं आरक्षण अस असल्यामुळं आमच्या सामान्य लोक जे ग्रामस्थ आहेत, आज ठाण्यामध्ये पा बघायला गेल्यानंतर पूर्ण ठाणा हा महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर अतिक्रमण झालेला आहे आणि सरकारी त्यांना मूर्खपणाने सर्वांना लिगल करून टाकतो. आज आमच्या डायघर गावाच्या ग्रामस्थांनी सर्व जमीन जशी आहे तशी ठेवलेली आहे, कारण गार्डन जर झालं तर आमच्याच मुलांना त्या आम्ही जे जिथे राहतो पंचक्रोशीत लोकांना त्याचा चांगला परिणाम म्हणजे ऑक्सिजन मिळेल, गार्डन होईल, लहान मुलं खेळायला जातील, या हेतूने त्यांनी कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण केलेला नाही. दुसरा विषय असा, जे सरकारचं गार्डनचं आरक्षण काढून जे डम्पिंग आरक्षण टाकलेलं आहे, मुळात म्हणजे ह्यापूर्वी विकास आराखडा बनव बनवणं बनवलेला होता, त्यावेळेस पण सरकारने डम्पिंग ग्राउंडचं ठराविक ठिकाणी आरक्षण टाकलेलं होतं. मुळात म्हणजे माझा प्रश्न हा आहे, म्हणजे आम्ही तर नेहमीच विचारतो, कारण आमचं सत्ता नसल्यामुळं आम्हाला शेवटी संविधानाच्या हिशोबाने बहुमत असेल तिथेच जास्त किंमत असतो. आम्ही किती बोंबा मारल्या तितक्यापुरता बोंबा आमचा ऐकून घेऊन पुन्हा त्यांना जे करा तेच करतात. मुळात म्हणजे तुमचं इथे आरक्षण जर तुम्हाला आरक्षणच सुशोभीकरण करण्याचा होता किंवा आरक्षण त्यांना तुम्हाला ड जो असेल तो क पूर्ण करायचा होता, मग डम्पिंग ग्राउंडचं आरक्षण इतरही ठिकाणी आहेत, मग ते का केले नाही? कारण आम्ही पाहतो जेव्हा मला वाटतं दोन हजार दोनच्या सुमारास कोपरी येथे डम्पिंग आरक्षणचा चालू केलेला होता, तो आरक्षण तिथल्या सत्ताधाऱ्यांनी खरंच तिथले नगरसेवक सत्ताधाऱ्यांचेच होते, तर तो बंद केला. कारण का तर लोकांना वास येतो. मग ती ती ही लोकं पण लोकच आहेत ना. मुळात म्हणजे हे विषय चालला आहे, सरकारने थांबवायला पाहिजे.
लोकांनी लोकांच्या हिताचं कामं करा, गार्डन करा, आमचं काहीच आला त्यातला आमचा अडथळाच नाही. आणि राहिला विषय नियमावली, शासनाचे नियम धाब्यावर बसून मला वाटतं जेव्हा मध्ये एक शासनाने जी आर काढला, जी पण सरकारी जमीन आहे ती त्या त्या संस्थेच्या नावाने क केली जाणार आहे. आणि त्याप्रमाणे ही जागा ठाणे महानगरपालिकेची जागा डम्पिंगच्या नावाने त्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या नावाने सातबारा केला. सातबारा केला ठीक आहे, आम्हाला सातबाऱ्याचंही मतलब नाही, पण सातबारा करत असताना शासनाने जो स त्याच्यावर फेरफार जो दिला केला त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की जनहिताची कामं करा, लोकांना आरोग्यास कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही ही कामं करा. आणि ह्याच्यानंतर आम्ही बघितल्यानंतर ठाणा आणि ह्याचा डिस्टन्स जवळजवळ पंधरा किलोमीटर आहे. पंधरा किलोमीटरवरनं कचरा इथं आणतो, म्हणजे जे ठाणे महानगरपालिकेला कर रूपाने जे लोक पैसे देतात त्या लोकांच्या पैशाचं वाटोलाच लावणार आहे ते, कारण येणारं ट्रान्सफर किती. आम्ही पाहतो सर्वात मोठा भ्रष्टाचार जर होत असेल तर डम्पिंगवर होतो, हे आम्ही सातत्याने बोलत आहे आणि बोलत राहणार. आणि वस्तुस्थिती आहे, आज बघतो आपण कोणी बघितल्यानंतर जो तो तो डम्पिंगवरच खर्च क कमवतो. आज अकरा मीटर टनचा कचरा हां
आपला आता.
नाही, धरणाचा आमचा मूळ हेतू असा आहे, कारण शासन आपण पाहतो गेल्या राजकीय लोकांनी शा जो शासनाने जे काम करावं पाहिजे बट्ट्याबोल केलेलं आहे. शासनाचे डोळे खोलण्यासाठी आम्ही एक धरणे आंदोलन आजच्या दिवशी केलेलं आहे, कारण जेणेकरून इथेही माणसं राहतात आणि ही माणसं माणसं राहतात आणि त्यांचा त्यांना त्रास होणार आहे म्हणूनही आम्ही धरणं आंदोलन चालू केलं आहे. दुसरा विषय असा आहे, इथे आजूबाजूला विकास प्रस्ताव पास केलेले आहेत. विकास प्रस्ताव पास केलेला असताना त्यांनी पन्नास पन्नास लाखाचे फ्लॅट घेतलेले आहेत. पन्नास लाखाचे फ्लॅट घेतल्यानंतर त्यांना डम्पिंग ग्राउंडचा वास घेण्यासा घेण्यासाठी येणार आहेत का ते? आणि जर तुम्हाला असंच नियोजन होतं, विकास प्रस्ताव पास नव्हते करायला पाहिजे होतं. आणि हे शासनाने त्वरित थांबवायला पाहिजे. आणि ह्याकरता आम्ही या उपोषण एक केलेलं आहे, एक दिवसाचं उपोषण आहे. उद्या आमच्या समाजावर तर नेहमीच सातत्याने होतं, पण या विभागावर विविध समाजाची लोकही राहतात, त्यांच्यावर पण अन्याय होत चाललेला आहे आणि याच्यासाठी आम्ही उपोषण चालू करतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.